नमस्कार. वास्तू तथास्तू प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे भाग वीस यामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुमचे प्रश्न व्हॉट्सअप नका करू कंपनीच्या नंबरवरती. पुढे जर कंपनीचा वेगळा व्हॉट्सअप नंबर आला तर मी नक्की देणार आहे. आणि जे काही प्रॉडक्ट्स मी तुम्हाला दाखवतोय तर ते ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून त्याची किती किंमत आहे ती तुम्ही माहिती करून घ्या. नसेल तर माझी वेबसाईट वास्तू तथास्तू डॉट कॉम. वास्तू तथास्तू हा शब्द माझ्या नावावर रजिस्टर आहे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये. हा कुणीही वापरू शकत नाही, माझा स्वतःचा ट्रेडमार्क आहे. त्याच नावाने website, YouTube channel, Instagram, Facebook, Telegram आणि वेबसाईट या नावानी आहे वास्तू तथास्तू डॉट कॉम. आणि वास्तू तथास्तू ही माझी स्वतःची कंपनी पुण्यामध्ये सारसबागेची येथे आहे. त्यामुळे आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न नक्कीच टाका. प्रॉडक्ट, पत्रिका, कुंडली मार्गदर्शन हवं असेल ऑफिसच्या नंबरला कॉल करू. इतके छान छान आणि भरपूर प्रश्न आलेत. जवळपास आज तेरा ते चौदा प्रश्न आहेत. सुरू करू. रेश्मा पठारे, सातारा. सर, पितरांचा फोटो कोणत्या दिशेला लावावं, त्याची पूजा करताना आपले तोंड कोणत्या दिशेला पाहिजे? यावरती बरेचसे लोकांचे समज गैरसमज आहेत, पण मी नेहमी सांगतो की गेलेल्या व्यक्तींचा आपण कोणतीही वस्तू ठेवत नाही, त्यामुळे शक्यतो त्यांचे फोटो टांगून किंवा भिंतीवर लावून ठेवू नयेत असं माझं मत आहे. बाकी तुमची इच्छा, कारण गेलेल्या व्यक्ती ना पुनर्जन्म मिळालेला असतो आणि पुन्हा त्यांच्याच आठवणी आपण जर घरात काढल्या तर त्यांना तिकडे हिलिंग होतं, कदाचित आपल्याला त्यांना त्रास होऊ शकतो असं माझं मत आहे. बाकी तुम्ही उत्तर दक्षिणेला लावावे अशी कुठे सांगतात, उत्तर भिंतीला लावा, दक्षिण भिंतीला लावा. पितृपक्षामध्ये अथवा ज्यावेळेला तिथी आहे तेव्हा ते फोटो तुम्ही काढा, घरात ठेवायचे असा विषय नाही आहे. तुम्ही लाल कापडात, पिवळ्या कापडात गुंडाळून तुम्ही एखाद्या छान ठिकाणी ठेवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा काढा, हे असं माझं मत आहे. बाकी तुमची इच्छा. राकेश शिरोळकर, सर माझा मुलगा आता अठरा वर्षाचा झाला आहे, त्याची रास सिंह आहे, त्याला त्याचं घरात वर्चस्व खूप दाखवतो, आमचं काही ऐकत नाही, आम्ही त्याचे ऐकावे असे म्हणणे असते, आपण उपाय सांगावे, त्याची जन्मतारीख टिंब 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 आहे. सिंह रास, सिंहाची रास काय असते? ॲग्रेशन यांच्यामध्ये जास्त असतं, मायाळूपणा, दयाळूपणा, भित्रेपणा ह्या सगळ्या गोष्टी असतातच, परंतु वर्चस्व दाखवायचं, थोडं खोटं बोलायचं, काही गोष्टी अशा करायच्या की ज्या घरच्यांना आवडत नाहीत, स्वतःलाही आवडत नाहीत, पण त्या होत जातात वयोमानानुसार. म्हणजे मुलं जशी सिंह राशीची तरुण होतात तसतसे विविध वाईट गोष्टींकडे आकर्षितसुद्धा होतात. तर फक्त सिंह रास न पाहता सध्या ग्रहस्थिती काय चालू आहे यानुसार आपण त्याची कुंडली बघूयात आणि कुंडली बघून आपण त्याचं मार्गदर्शन करू. दोन हजार सहा म्हणजे आत्ता त्याचं कॉलेजचं वय आहे.
यावेळेला पाय घसरतो आणि सुधारतो, दोन्ही गोष्टी असतात. आपण ऑफिसच्या नंबरला कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे. कुंडली पाहूया आणि योग्य मार्गदर्शन करू. पुढचा प्रश्न आहे संचित कदम, कोल्हापूर. सर, माझी मुलगी दहावीला आहे, खूप अभ्यास करते, पण तिला पाहिजे तेवढा पेपरला यश मिळत नाही, यावर मार्गदर्शन करा. पूर्वेला दोष असला की मुलांच्या अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येतो. पूर्व दिशेला खिडकी असणं खूप गरजेचं आहे. नसेल मुलांना पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवा. तिची काही पुस्तकं नैऋत्य दिशेमध्ये ठेवा. वास्तू तथास्तू ऑफिसमधनं हे विद्या रुद्राक्ष कवच मागवा. गळ्यात धारण कसं करावं, केव्हा टाळायचंय घालणं, हे सगळं लिहिलेलं आहे. याचा फायदा अभ्यासासाठी अतिशय बेस्ट आहे. हे विद्या रुद्राक्ष कवच असं असतं, हे मागवू शकता. यानंतरनं स्पेशल मुलांसाठी गणेश रुद्राक्ष आहे, हाही सुद्धा तुम्ही मागवू शकता. आणि एकदा कुंडलीचे मार्गदर्शन घेऊ. रोज प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचायला सांगा आणि झोप तिची पूर्ण होणं खूप गरजेचं आहे. यानंतरनं सागर सावंत, सर आमचे घर उत्तरमुखी आहे आणि आम्ही कपाट नैऋत्य कोपऱ्यात उत्तरेल तो रुकून ठेवले आहे, तरी पण पैसे टी कपाटात टिकत नाहीत, आपण उपाय सांगावा. नैऋत्यची तिजोरी योग्य आहे उत्तरेला तोंड करून, पण घरात इतर काही दोष असल्यामुळे खर्चाला कात्री लागत नाही. आपण वास्तू व्हिजिट करून घेऊ. फक्त नैऋत्य दिशा नाही तर इतर काही दिशांच्या दोषांमुळे या गोष्टी घडतात. कुंडलीतली ग्रहस्थितीसुद्धा बघावी लागते. पण सध्या तुम्ही ओम गम गणपतये नमः जप नक्की करा. ज्योती जाधव, मुंबई विरार. सर, माझे दोन मुलगे आहेत, एक बारावा बारावी आणि एक दहावीमध्ये. दोघांच्या अभ्यासात मन लागत नाही. मोठा मुलगा खूप चिडचिड करतो. प्लीज मार्गदर्शन करा. पूर्वेल डोकं पश्चिमेला पाय करून झोपवा. दोघांसाठी हा गणेश रुद्राक्ष मागवा. गणपतीच्या सोंडेचा असा हा आकार रुद्राक्षाला असतो आणि हा सिद्ध केलेला असल्यामुळे मी सुद्धा हात लावत नाही. हा डायरेक्टली तुमच्या घरी येतो, हा मागवा. आणि याचबरोबर हे जे ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट आहे ते मोठ्या मुलाला धारण करता येऊ शकतं. कुंडलीचं मार्गदर्शन घेऊ, त्यांना प्रज्ञावर्धन स्तोत्र, सरस्वतीला नमस्कार करायला सांगा. संगीता जाधव, सर माझे साऊथ ईस्टला टेरेस आहे, मी झाडे लावून फुलं शेड केलं आहे, पण पावसाचे पाणी आले तर चालते का साऊथ ईस्टला? हे बघा, नॅचरल वॉटर आहे पावसाचं, ते कुठेही पडलं तर त्याचा काही प्रश्न नाही. आणि पाऊस हा काही बारा महिने आपल्याकडे पडत नसतो, तीन महिने पडत असतो, त्यामुळे ते पाणी पडलं तर त्यामुळे काही असं विषय दोष नाही. आणि टार टेरेसमधनं जायला वाट आहेच आहे, ते निघून जाईल.
कृष्णा पाटील, सर माझी दोन मुले आहेत, मोठा मुलगा एकोणतीस वर्षाचा व लहान चोवीस वर्षाचा आहे, दोघेही कामावर जात नाही, यावर काही उपाय सांगा. मुलांना भीमरूपी वाचायला सांगा. मुलांच्या दृष्टीने तुम्ही काहीतरी गुरुची उपासना करा. एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन बघू नक्की काय करायचं आहे. पण सध्या टायगर I नावाचं ब्रेसलेट ऑफिसमधनं मागवा, गळ्यात घालण्यासाठी त्यांना एक पेंडंट तेही मागवा. आणि सध्या मुलं जर कामावर जायला नाही म्हणतायत तर त्यांना पूर्व पश्चिम झोपू नका, उत्तरेला पाय करून झोपवण्याचा प्रयत्न करा. आणि घरामध्ये काहीतरी होम हवन करणे, घरात बंद पडलेल्या वस्तू काढून टाकणे, हे बेसिक गोष्टी करा, म्हणजे थोडी हालचाल व्हायला सुरुवात होईल. राणीमुळे, सर आम्हाला फ्लॅट विकायचा उपाय सांगा. प्लॅन पाठवून द्या ऑफिसला, प्लॅन कन्सल्टन्सी करून आपण त्याच्यावरती बघू की फ्लॅट विकण्यासाठी काय करावं लागेल. चार फोटोज पण त्याचे लागतात, छोटासा व्हिडिओ लागतो. एकदा ऑफिसच्या नंबरला कॉल करा, सगळी माहिती तुम्हाला सांगतील. यानंतरनं गौरी वाळुंदे पुणे, सर आमचा टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस आहे पण तो चालत नाही, यावर उपाय सांगा. जिथून तुम्ही व्यवसाय करताय ती व्यवसायाची जागा एक तर चुकीची असू शकते, घराची उत्तर दिशा बंद असू शकते, आग्नेय दिशेमध्ये काही ना काहीतरी दोष असू शकतो आणि तुम्ही जो व्यवसाय करताय त्याच्यामध्ये काही ना काहीतरी चुका नक्की राहत आहेत, त्यामुळे तो व्यवसाय बघा टूर्स अँड ट्रॅव्हल्स सगळ्यांचा व्यवसाय जोरात चालू आहे, मग आपलं कुठे अडतंय? एकदा वास्तू आणि ज्योतिष मार्गदर्शन घेऊ. सध्या तुम्ही रोज श्रीराम नामाचा जप श्रीवसव नक्की रोज करा, फायदा तुम्हाला दिसेल. अक्षय झाडे, सर माझे ईशान्य कोपऱ्यात बेसिन येत आहे, पूर्व दिशेला देवाऱ्यासाठी जागा नाही तर देवघरा कुठे करू? तुम्ही जस्ट प्लॅन पाठवून द्या, त्याच्यावरती दिशा पण मार्क करा आणि काय चार्जेस आहेत पहा, आपण नक्की बघूयात. ते पू ईशान्य दिशेचं बेसिन शक्यतो तिथे नसावं, कारण आपण हात धुतो, तोंड धुतो, दात घासतो, खा करतो, शिंक करतो, सगळ्याच गोष्टी करतो, ते ईशान्येला नसावं. पुरुषोत्तम बोरीकर, सर आपल्याकडे ब्लॅक कैलास यंत्र मिळेल का व याचा रेट काय? ब्लॅक कैलास यंत्र हे नाव पहिल्यांदा मी ऐकतोय आणि असं काही नाही, श्रीयंत्र मला माहिती आहेत, बाकीची यंत्र माहिती आहेत, ब्लॅक आणि कैलास यंत्र तुम्हालाच काही असेल तर तुम्ही ऑफिस नंबरला व्हॉट्सअप करा, मी बघून तुम्हाला सांगतो नक्की काय विषय. सोनाली कदम पुणे, सर पंचकबद्दल थोडी माहिती सांगा. पंचकचं थोडंसं संशोधन आणि अभ्यास सुरू आहे, यावरती नक्कीच लवकर व्हिडिओ येणार आहे, मी तो तुम्हाला लवकरात लवकर देईन. यानंतरचा प्रश्न आहे अमित राजे, सर वास्तू कन्सल्टन्सी बाबतीमध्ये काही शंका आम्हाला आहेत. एक वास्तुतज्ञ आमच्याकडे येऊन गेले, त्यानुसार त्यांनी घर बांधले. ते म्हणाले तुमच्या वडिलांच्या पत्री काय वडिलांच्या कुंडलीनुसार नैऋत्य दिशेचा एंट्रन्स योग्य आहे आणि आम्हाला घर बांधल्यापासून खूप त्रास झाला आहे, आता राहावेसे वाटत नाहीत. वडिलांचे निधन दो दोन हजार एकवीस रोजी झाले. बघा, चुकीची माहिती, चुकीची मार्गदर्शन हे अनेक वास्तुतज्ञांकडनं जरा घडतंय. बावीस वर्षाचा अनुभव मला यामध्ये आहे. वास्तुशास्त्राचे जे मूळ नियम आहेत त्या मूळ नियमानुसार तुमचं घर पाहिजे, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आता होतंय काय, अनेक येडे वेडे म्हणतो मी त्यांना, की तुमच्या घराचा दरवाजा तुमच्या कुंडलीनुसार असेल तर लाभेल म्हणतात, त्यांना मी वेडच म्हणतो, कारण तुम्ही स्वतः फसवताय स्वतःला आणि दुसऱ्यांनाही फसवताय. आता मला एक सांगा, एक कार आहे, कार कार विकत घेताना कुंडली दाखवून कारचं स्टेअरिंग तुमची रास धनु आहे म्हणून पुढे, मेष आहे म्हणून मागे, वृश्चिक आहे म्हणून अजून मागे, असं कुठं असतं का? अशी कस्टमाइज असते का? असं नाही आहे. कारचे नियम म्हणजे कारचे नियम, स्टिअरिंग आहे ते उजव्या बाजूलाच. तसं कारण कारमध्ये एकटा तो मालक नाही बसणार आहे, त्याचे कुटुंब बसणार आहे, त्याची फॅमिली बसणार आहे, त्याचे मित्रमंडळी बसणार आहेत, त्यांच्या राशी वेगळ्या असणार. अरे मग हाच नियम तुमच्या घराला निर्माण होतो, लागू होतो. उगाच कुठेतरी रील्समध्ये ऐकून, व्हिडिओमध्ये ऐकून वास्तू कन्सल्टन्सीला गेल्यानंतर आमचीच लोकं अक्कल काढतात. तेवीस तेवीस वर्ष एवढे ग्रंथ वाचून लाखो घरात वास्तू व्हिजिट केल्याचा अनुभव आहे. लोक आम्हाला शिकवतात. ते परवा मागच्या व्हिडिओमध्ये घेतलं तो विषय, आमची मुलगी त्या सेक्स अट्रॅक्शन झोनमध्ये झोपतीये, आमचा हा झोन बिघडलाय, तो झोन बिघडलाय. कुठल्या ग्रंथात असल्या झोनचा उल्लेख नाही, डोक्यातनं काढून टाका. नंबर दोनची गोष्ट की तुमच्या घराचा जो दरवाजा आहे वास्तुशास्त्राच्या नुसार एकाशती पदमंडल म्हणजे एक्क्याऐंशी पदानुसार योग्य पदात असावा. तो कोणता? फ्लॅटचा नव्हे, कारण फ्लॅटचा आपण बांधत नाही, फ्लॅट बिल्डर बांधतो. घर बांधताना पदानुसार मी दरवाजा प्लॅन कन्सल्टन्सी करून देतो, प्लॅनवरती मार्किंग करून देतो. पण तुम्ही फ्लॅट कोणत्या फ्लॅटचा दरवाजा कोणत्या पदात आहे हे तुम्ही डोक्यातनं काढून टाका. माझ्या घराचाही पदात नाही आहे, कारण बिल्डरनी तो बांधलेला आहे. मी माझा बंगला बांधला, मी माझं घर बांधलं, पदात त्याचा एंट्रन्स घेतला. विचार करा माझ्या ऑफिसचा योग्य पदामध्ये, कारण तुम्ही कन्स्ट्रक्शन करताना वास्तूचे शंभर टक्के नियम लागू करू शकता. पण फ्लॅट घेताना दरवाजाच्या बाबतीत आपण चुका करतो. हीच चूक झाली बघा त्या माणसाकडनं की नैऋत्येचा एंट्रन्स हा शंभर टक्के चुकीचा आणि वाईट आहे, आणि त्यांनी तो फ्लॅट घेतला, सॉरी घर बांधलं काहीतरी अठराला कुठल्या तरी कन्सल्टंटकडनं, आणि वडील दोन हजार एकवीसला गेले. बऱ्याच काही गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत, त्यांना काही कॅन्सर सदृश आजार झाला, एक्स वाय झेड जे विषय ते. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही घर बांधण्यासाठी देखील घाई करू नका.
कारण जोपर्यंत माझी वास्तू कन्सल्टन्सी होत नाही, मी प्रत्यक्ष येऊन तुमचा प्लॉट बघत नाही, प्लॉटमध्ये काय दोष आहेत हे बघून तुम्हाला योग्य कसं बांधकाम करायचं सांगतो. अनेक मूढ मूर्ख लोक काय करतात की प्लॉट घेतला, नुसता पूर्व पश्चिम बघितला, आर्किटेक्ट इंजिनियरकडनं प्लॅन काढला आणि घर बांधायला सुरुवात झाली. असे दहा दहा पंधरा बिल्डिंग्स पडू नयेत की वास्तूच्या नियमांचं उल्लंघन केलं, चुकीच्या मुहूर्तावरती बांधकाम सुरू केलं, चुकीच्या पद्धतीने बांधकाम केलं, वास्तूचा कुठेही संदर्भ घेतला नाही आणि बांधकामास अडथळे सुरू झाले. असे उदाहरण माझ्यासमोर आहेत. मग येतात, सर आता आमचं बांधकाम असं अडलेलं आहे आणि मग वास्तू व्हिजिटला तुम्ही या. मग आधी कुठे गेला होतात? कुठल्या तरी वास्तुतज्ञाचा सल्ला घ्यायचा होता. मीच असं नाही आहे, जगात खूप आहेत, माझ्यापेक्षाही चांगले आहेत. त्यामुळे हा विषय येतो की तुम्ही वास्तूच्या नियमांचं मार्गदर्शन घ्या. माझ्याकडे येण्याचं कारण काय, वास्तू व्हिजिटला मी स्वतः येतो, असिस्टंट पाठवत नाही. येस ऑर नो एवढंच माझ्याकडे असतं, खरं खरं खरं. जर खोटं असेल तर तेही मी तुम्हाला सांगतो हे चुकीचं आहे. त्यामुळे योग्य आणि परफेक्ट सल्ला असेल तर वास्तू ऑफिसमध्ये नक्की या. बाकी जे काही तुम्हाला प्रॉडक्ट्स पाहिजेत ते ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये भरपूर प्रश्न पाठवा. भेटूया एपिसोड नंबर एकवीसमध्ये. शुभम भवतु.